नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत बावीस जानेवारीला स्थापित होणाऱ्या प्रभू श्रीरामाच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासंदर्भातली निमंत्रणाविषयीची एक बातमी. येणाऱ्या बावीस जानेवारीला प्रभू श्रीरामाचं मंदिर दर्शनासाठी खुलं होणार असून याच दिवशी प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आलेला असून प्रत्येक माणसापर्यंत या प्रभू श्रीरामाच्या दर्शनाचं निमंत्रण पोचावं म्हणून एक मोठी यंत्रणा उभी करण्यात आलेली आहे. देशभरामध्ये प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठीच्या अक्षता कलशांचं वितरण जवळपास पूर्ण झालेलं असून जळगाव जिल्ह्यातील अमळनेरमध्ये सुद्धा हा कलश मागील आठवड्यातच येऊन पोहोचला आहे. या कलशातल्या अक्षता अनेक कलशांमध्ये विभागून मोठ्या प्रमाणात शहरभरातील अनेक वाडा वस्त्यांमध्ये वितरित करण्याचं काम आज प्रभू श्रीराम जन्मभूमी सोहळा समिती आणि सर्व हिंदू संघटनांच्या वतीनं पार पाडण्यात आलं. अमळनेर शहरामध्ये दोन भागामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. यातील लोकमान्य शाळेच्या प्रांगणात संत सखाराम महाराज नगरी या वस्तीच्या संदर्भातील जेवढेही क्षेत्र येतात त्या सर्व क्षेत्रांमध्ये हे कलश आज वितरित करण्यात आले. तसंच ग्रामीण भागामध्ये सुद्धा या कलशांचं वितरण उद्यापासून सुरू होणार आहे. चला तर बघूया या संदर्भातली एक बातमी. अजूनही जर आपण आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
प्रसिद्ध मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही महाआरती घेऊ शकता, कारण आपल्याला दिलं जाणारी अक्षता आहे. जर कोण आपलं जे मंदिर असेल, प्रसिद्ध मंदिर असेल, तर त्या ठिकाणी तुम्ही महाआरती घेऊ शकता, कारण आपल्याला दिलं जाणारी अक्षता आहे.
काय म्हणतो मनोज?
उशीर होत आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर यावं.
एकच मिनिट, एक मिनिट.